नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gk Wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, पोलीस दलाचा सध्याचा दर्जा कोणता आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए निमलष्करी दल, बी संरक्षण दल, सी नागरी सुरक्षा संस्था, डी गुप्तचर संस्था. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नागरी सुरक्षा संस्था. पोलीस दलाचा सध्याचा दर्जा नागरी सुरक्षा संस्था हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, भारतात पोलीस दलाची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए अठराशे सत्तावन्न, बी अठराशे एकसष्ट, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे पन्नास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठराशे एकसष्ट. भारतात पोलीस दलाची स्थापना अठराशे एकसष्ट या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र पोलीस दलाचा लोगो काय दर्शवतो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए अशोक स्तंभ, बी वाघ, सी पाच हातांची मूठ, डी एक तारा व हात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एक तारा व हात. पोलीस दलाचा लोगो एक तारा व हात हे दर्शवतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हा महाराष्ट्र पोलीस दलाचा ब्रीदवाक्याचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए गुन्हेगारांना शिक्षा देणे, बी चांगल्यांचे रक्षण व वाईटांचा नाश, सी कायदा तोडणाऱ्यांना पकडणे, डी नागरिकांची सेवा करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चांगल्यांचे रक्षण व वाईटांचा नाश. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हा महाराष्ट्र पोलीस दलाचा ब्रीदवाक्याचा अर्थ आहे चांगल्यांचे रक्षण व वाईटांचा नाश. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र पोलीस अकादमी कुठे आहे? ऑप्शन आहे A Nagpur, B Nashik, C Pune, D Aurangabad. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नाशिक. Maharashtra police अकादमी नाशिक इथे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा.
भारतात सर्वप्रथम महिला police स्टेशन कुठे स्थापन झाले? ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी चेन्नई, डी पुणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चेन्नई. भारतात सर्वप्रथम महिला police स्टेशन चेन्नई येथे स्थापन झाले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. police खाते कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते? ऑप्शन आहे ए संरक्षण मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी कायदा मंत्रालय, डी सामाजिक न्याय मंत्रालय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गृह मंत्रालय. police खाते गृह मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. I P S Indian Police Service ही सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे छप्पन, डी एकोणीसशे पासष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस. I P S Indian Police Service ही सेवा एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. police भरतीत पुरुष उमेदवाराला मिनिटात किती मीटर धावायची आवश्यकता असते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए आठशे मीटर अडीच मिनिट, बी सोळाशे मीटर सहा मिनिट, सी सोळाशे मीटर साडेपाच मिनिट, डी आठशे मीटर तीन मिनिट. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सोळाशे मीटर साडेपाच मिनिट. police भरतीत पुरुष उमेदवाराला साडेपाच मिनिटात सोळाशे मीटर धावायची आवश्यकता असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. police भरतीचे शारीरिक चाचणीचे एकूण गुण किती असतात? ऑप्शन आहे ए पंचवीस, बी पन्नास, सी शंभर, डी पंच्याहत्तर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पन्नास. police भरतीचे शारीरिक चाचणीचे एकूण गुण पन्नास असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. police खात्यातील सर्वात मोठा रँक कोणता आहे? ऑप्शन आहे A D G P, B I G P, C S P, D A S I. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A D G P. Police खात्यातील सर्वात मोठा रँक डी जी पी हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
Police आयुक्त कोणत्या शहरात कार्यरत असतात? ऑप्शन आहे ए फक्त ग्रामीण भागात, बी मोठ्या शहरांमध्ये, सी तहसीलमध्ये, डी जिल्हा परिषदेत. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोठ्या शहरांमध्ये. पोलीस आयुक्त मोठ्या शहरांमध्ये कार्यरत असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. गुन्हा दाखल करण्यासाठी नागरिकाने पोलीस स्टेशनमध्ये दिलेली माहिती यास काय म्हणतात? ऑप्शन आहे A N C, B F I R, C R T I, D P S I. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एफ आय आर. गुन्हा दाखल करण्यासाठी नागरिकाने पोलीस स्टेशनमध्ये दिलेली माहिती याला एफ आय आर म्हणतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. एफ आय आर फाईल केल्यानंतर पोलीस काय करतात? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए शिक्षेचा निर्णय देतात, बी न्यायालयात गुन्हेगाराला सजा देतात, सी तपास चालू करतात, डी प्रकरण बंद करतात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तपास चालू करतात. एफ आय आर फाईल केल्यानंतर पोलीस तपास चालू करतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. पोलीस खात्यातील पी एस आय म्हणजे काय? तर ऑप्शन आहे A police secret investigator, B police security inspector, C police sub inspector, D private state investigator. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, police sub inspector. Police खात्यातील पी एस आय म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. Maharashtra Control of Organised Crime Act कधी लागू केला जातो? तर ऑप्शन आहे ए शेतकऱ्यांसाठी, बी लहान गुन्ह्यासाठी, सी संघटित गुन्हेगारीवर नियंत्रणासाठी, डी ट्रॅफिक नियम तोडल्यास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संघटित गुन्हेगारीवर नियंत्रणासाठी. Maharashtra Control of Organised Crime Act M C O C A संघटित गुन्हेगारीवर नियंत्रणासाठी लागू केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा.
I P C म्हणजे काय? खाली ऑप्शन आहे A Indian Police Court, B Indian Penal Code, C Indian Private Commission, D Internal Police Control. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Indian Penal Code. I P C म्हणजे इंडियन पिनल कोड. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. पोलीस दलात महिलांचे प्रमाण वाढवण्यासाठी कोणती योजना आहे? ऑप्शन आहे ए बेटी बचाव योजना, बी मिशन शक्ती, सी तेहतीस टक्के आरक्षण योजना, डी जननी सुरक्षा योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तेहतीस टक्के आरक्षण योजना. पोलीस दलात महिलांचे प्रमाण वाढवण्यासाठी तेहतीस टक्के आरक्षण ही योजना आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. पोलीस भरतीमध्ये महिलांना किती मीटर धावणे आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए आठशे मीटर, बी सोळाशे मीटर, सी शंभर मीटर, डी चोवीसशे मीटर. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आठशे मीटर. पोलीस भरतीमध्ये महिलांना आठशे मीटर धावणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. पोलीस भरतीतील लेखी परीक्षेसाठी किती गुणांची परीक्षा असते? ऑप्शन आहे ए पन्नास गुण, बी पंच्याहत्तर गुण, सी शंभर गुण, डी दोनशे गुण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शंभर गुण. पोलीस भरतीतील लेखी परीक्षेसाठी शंभर गुणांची परीक्षा असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.